Okay, my today's sentence structure is may I plus verb one. आता आपण हे Sentence structure कुठे वापरतो बाळांनो, माहिती आहे का तुम्हाला? ज्यावेळी आपण समोरच्याकडून एखादी गोष्ट करण्यासाठी परवानगी घेतो त्या टायमाला आपण या सेंटेन्स स्ट्रक्चरचा वापर करतो. आता कसं सांगू का तुम्हाला माहिती आहे का बाळांनो, तुम्ही कसं विचारता आईला, अगं अगं आई मी झोपू का, अगं अगं आई मी खेळू का, अगं अगं आई मी अभ्यास करू का? ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही मम्मीकडनं परवानगी घेता की नाही? You take permission from your mother, right? For this permission you have to use this sentence structure. Understood? आता Sentence structure काय म्हणतंय सगळ्यांनी रिपीट करा माझ्यासोबत. चला 1 2 3 start. May I plus verb 1. आता आपण त्याच्यातले इंग्लिशचं डेफिनेशन चेक करूया. Okay, all of you repeat with me. 1 2 3 start. When we take permission from someone to do something, that time we use sentence structure may I plus verb 1. आता मी एक सेंटेन्स तुम्हाला इंग्लिश आणि मराठीमध्ये सांगते, नंतर मी तुम्हाला मराठीत विचारणार, तुम्ही मला इंग्लिशमध्ये सांगायचे. Okay dear students? Okay ना. आता एक सेंटेन्स काय आहे माहिती तुम्हाला? अगं अगं आई मी अभ्यास करू का? मग तिथं मी कसं म्हणणार? कसं म्हणणार? Mamma may I study. कसं म्हणणार? कळालं सगळ्यांना? समजलं? आता मी मराठीत विचारते, तुम्ही मला सगळेजण इंग्लिशमध्ये सांगणार. ओके ना? अगं अगं आई मी टाळी वाजवू का? अगं अगं आई मी बसू का? Very good. अगं अगं आई मी खाऊ का? Very good. अगं अगं आई मी झोपू का? कळालं सगळ्यांना? आता तुमचा आवडीचा एक कुठला पण वर्ब सांगा मला. चला. ओके, हा एक्सरसाइज. अगं अगं आई मी व्यायाम करू का? अगं अगं आई मी मदत करू का? Very good. हा, अजून दुसरा कुठला वर्ब आवडतो तुम्हाला सांगा. Okay, fly. अगं अगं आई मी उडू का?
Swim. Okay. अगं अगं आई, मी पोहू का? May I? सगळ्यांना कळालं? ज्यावेळेस आपण म्हणतो ना, मी हे करू का, मी ते करू का, त्या टायमाला आपण ह्या Sentence structureचा वापर करतो. सर्वांना समजलंय? अगं अगं आई, मी नाचू का? सगळ्यांना समजलं? Okay, all of you understood? Clap hands please.